विद्यार्थी मित्रांनो, आपला घन हा टॉपिक चालू होता. तर घन करायला तुम्ही शिकायचं आहे. तर तुमची सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, जर वस्तू करायला शिकलो आपण तर त्यातील गणित सोडवणे आपल्याला खूपच सोपे होते. त्यामुळे आणि तुम्हाला असे पण कलेची आवड असते, वेगवेगळ्या वस्तू क्राफ्टच्या तुम्ही बनवतच असतात. तर आज असा एक चौकटीचा चौकोनी कागद घ्यायचा आहे. आपण काय बनवणार आहोत? घन. तर बघा याचं माप सगळ्या बाजूने किती आहे, तर बारा सेंटीमीटरचा आहे हा. इकडून पण तो बारा आहे आणि ह्या बाजूने पण तो बारा सेंटीमीटरचा. तुम्ही चारच्या हिशोबाने किती पण घेऊ शकतात, चार चार रेषा मारता येईल असं, म्हणजे चारचा फरकच्या संख्या घेऊ शकतात. आता बघा चारच्या तीनच्या म्हणजे चार भाग पडता येईल अशा कोणत्याही संख्या घ्या. आता बाराचे चार भाग किती होतात? तीन चौक बारा. जर चार चार केले तर सोळा जर असला, सोळा सेंटीमीटर कागद असता तर तुम्ही चार चार सेंटीमीटर आला असता. हा बारा सेंटीमीटर आहे, त्यामुळं तुम्हाला तीन तीनचे कट करावं लागेल. बघा इथे झिरो आहे आणि इथं बारा सेंटीमीटर आहे, तर तीन सेंटीमीटरला एक रेष, दुसरी तीन दोन्ही सहा, तीन त्रिक नऊ आणि चौथी तीन चौक बारा. या बाजूने पण तसंच करायचं आहे. झिरोवर जा, बघा तीन एक तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा. आपले तीन तीन सेंटीमीटरचे कट मारून झालेले आहे. दोन्ही बाजूच्या कडा घ्यायच्या आहे आणि तीन तीन सेंटीमीटरचे कट इथं मारायचे आहे. आता इथं पण तुम्ही हा कट तीन सेंटीमीटरचा घ्यायचा आहे. तीन एक इकडून तीन सेंटीमीटर, इकडून पण तीन सेंटीमीटर घ्यायचा. इथं पण तसंच तीन सेंटीमीटरचा कट घेतला म्हणजे समान येईल त्याचं. त्याचा जो घन म्हणजे क्यूब बनवायचा आहे तो क्यूब व्यवस्थित येईल. मोजून घ्या, नाही घेतला तर अंदाजाने पण बरोबर येतं, परंतु मोजून घेतलं तर कसं तुम्हाला बरं पडतं. घनाचे प्रश्न असतात ते परीक्षेला हमखास विचारले विचारले जातात, त्यामुळे तुम्ही घन अगोदर करायला शिका. घन दोन चार पद्धतीने करतात, परंतु ही पुस्तकातली आणि तुम्हाला सोपी अशी पद्धत आहे. बघा इथे मी कट केलेला आहे. हा पहिला कट, हा दुसरा कट, हा तिसरा कट आहे. आणि तुम्ही फेविकॉल सोबत ठेवायचा आहे. हां, ज्याप्रमाणे मी इकडे कट मारले तेवढे तसे तुम्ही इकडे पण कट करायचे आहे. सोबत फेविकॉल ठेवा, कारण आपण दोन तीन प्रकारे घन करतो, पण हा सोपा आणि परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचा असा घन आहे, तो आपण करणार आहोत. आणि नंतर मग त्यावरचे प्रश्न सोडवणार आहोत. बघा झालेले आहेत. तर याला दुमडायचं आहे फक्त. दुमडायचं कसं की असं दुमडायचं आहे, चार चौकोन होईलच. तर तुम्ही हे असं डायरेक्ट मांडलं तरी चालेल, डायरेक्ट त्याला चिकटवून घ्या, किंवा मग आधी अगोदर असं कर, तुम्हाला ज्या पद्धतीने सोयीचं वाटेल तुमच्या हिशोबाने तसं तुम्ही करू शकता करू शकता. मी तुम्हाला काय करते, चिकटवून देते, म्हणजे काय होणार, तुम्ही फेविकॉल काय करा सोबतच ठेवा. फेविकॉल असला ना ते लवकर होईल. आता मी काय केलं आहे, फेविकॉल माझ्यासोबत ठेवलेला आहे. हा फेविकॉल एका साईडला तुम्ही असा लावून घ्या थोडासा, वर पण आपल्याला तो लागणार आहे. हा बघा कडेला लावायचा आहे, कुठे लावायचा आहे, कडेला लावायचा आहे, थोडासा अलगद लावायचा आहे, जास्त लावायचा नाही. हा साधा घन आहे, फक्त आपल्याला जोडण्यासाठी आपण याचा हा वापर करत आहोत. नंतर त्याला जोडायची पण गरज पडत नाही, वरून जर तुम्ही असा कट केला तर. बघा याला हा जोडला गेलेला आहे. आता हे ना ह्या बाजूने हे करायचं, बघा ह्या बाजूने केलं, इथं थोडंसं फेविकॉल लावून घ्या वाटलंच तर. हे फेविकॉल लावलं, आता पुन्हा याला असं दुमडा, दुमडल्यानंतर पुन्हा थोडासा फेविकॉल घ्या आणि ह्या बाजूला याला असं दुमडा आणि पुन्हा हे असं दुमडा आणि हे असं दुमडा. तर हा तुमचा पॅक असा बसलेला आहे. थोडा वेळ दोन मिनिटं याला सुकून द्या, म्हणजे हा चांगला पॅक बसणार आहे. घन ही कशी थ्री डी आकृती असते, थ्री डी म्हणजे पूर्ण बंदिस्त आकृती असते. तर ती आता खोक्या टाईप भरायचं म्हणजे खोक्या टाईप दिसायला पाहिजे, म्हणजे तुम्ही त्याचा फेविकॉलचा वापर केला तर ती लवकर सुकते, नाही वापर केला तरी ती घडीने पण जमू शकते, कसं व्यवस्थित होतं फेविकॉलने, म्हणून थोडासा फेविकॉल तिथं तुम्ही लावायचा आहे. आता बहुतेक सुकलंच असेल ते, थोडंसं थांबा.
आता ह्या बाजूला पण तसंच करायचं. हे सुकलेलं आहे ना, दिसलंय तुम्हाला एका बॉक्स प्रमाणे झालेलं, दिसलं का? दिसलं का बॉक्स प्रमाणे? एका खोक्यासारखं झालेलं आहे. तुम्ही खोकं बघतात ना. आता हे असंच पुन्हा हा जो मोकळा पोर्शन आहे ना, याचा चार बाजूचा हा एक पोर्शन, हा एक पोर्शन दिसला का? इथं वाटलं अशी घडी घाला म्हणजे बरोबर तुम्हाला काय होईल, त्याचा पोर्शन एका खोक्या टाईप दिसेल. दिसला बघा, खोक्या टाईप तुम्हाला हा पोर्शन मगाशी फेविकॉल इकडे चिकटला होता बघा, दिसलं का? खोकं दिसलं हे. आता फेविकॉल चांगल्यापैकी चिकटलेला आहे. आता हे काय करूया, हे असं करा, हा बॉक्स दिसला, हा दुसरा त्याला हे असं करा. फेविकॉल लावूनच घेते म्हणजे तुम्हाला काय होईल, तो फेविकॉल चांगला चिकटलेला दिसेल. तर हा असा लावलेला आहे. झालं. दुसरं इथं इथं हे लावलेलं आहे असं. तिसरी बाजू. आणि आता हा छानपैकी खोक्या टाईप मस्तपैकी तुमचा घन तयार झालेला आहे. बालमित्रांनो, असा घन तुम्ही तयार करायचा आणि त्याच्यावरचे प्रश्न तुम्ही सोडवायचे आहे. बघा, इष्टिका चिती झाला आहे, क्यूबॉइड क्यूब. तर हा घन तुम्ही घरी काय करायचं करून बघायचा आहे. झाला की नाही हा घन? माझ्याकडे एक कागद होता आणि त्याचा मी हा घन तयार केलेला आहे. अशा प्रकारचे घन तयार करा. आणि मग तुम्हाला माहिती आहे, ही बाजू वरची तर ती त्याच्या ही विरुद्ध बाजू आहे, ही त्याच्या ही बाजू या बाजूच्या विरुद्ध बाजू ही आहे, याच्या लगत ही आहे. लगतची बाजू शोधायची असेल तर लगत म्हणजे शेजारी, याच्या शेजारी ही आहे, याच्या शेजारी ही आहे, याच्या शेजारी ही आहे, याच्या खालची बाजू पण याच्या शेजारी आहे. आणि शेजारीलाच लगतची सुद्धा म्हणतात, म्हणजे ही याच्या लगतची आहे, ही याच्या लगतची आहे, ही याच्या लगतची आहे, याच्या लगतची आहे. आता विरुद्ध आणि समोरची हे समानार्थी आहे. ही याच्या समोरची म्हणजे ही याच्या विरुद्ध आहे, ही समोरची बाजू म्हणजे विरुद्ध आहे, ही याच्या समोरची बाजू म्हणजे याच्या विरुद्ध आहे आणि ही याच्या विरुद्ध आहे, ही याच्या समोरची बाजू आहे. तर बालमित्रांनो, असा घन तुम्ही तयार करून बघायचा आहे. आणि तो घन घन इष्टिकाची ती, आता ही इष्टिकाची ती झालेली आहे. सारख्या बाजू असतात तर हा असा एवढा असता सगळ्या बाजू, तर हे काय झाली असते बघा, हा झाला असता घन आणि ही याची दोन बाजू लांब आहे म्हणून ही काय झाली इष्टिकाची ती. तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी फरक सांगितलेला आहे, त्याच्या दोन बाजू सारख्या असतात, म्हणजे आता ह्याच्या दोन बाजू सारख्या आहे हा, म्हणून ही इष्टिकाची ती आहे. आणि जर याची एवढी सगळ्या बाजू समान असतात, समजा एवढा असता तर हे काय झालं असतं, चार बाजू सारख्या झाल्या असतात, मग तो घन झाला असता. तर त्यावर आधारित प्रश्न, सरावचे प्रश्न पुढील व्हिडिओमध्ये आपण बघूया.